नमस्कार, MG-News महाराष्ट्रामध्ये आपलं सरसे स्वागत आहे. तुम्हाला बघा सुंदर वातावरण दाखवत आहे, शेतीमधलं सुंदर दृश्य आणि बघा बघू शकता सुंदर दृश्य तुम्हाला दाखवत आहे. बघा बघा शेती बघा, इथं खूप आता शेतीचं नुकसान झालेले आहे. सरकार काही शेतकऱ्यांना मदत देत नाही, पण पंजाबच्या सरकारनं आहे ना हेक्टरी आहे ना पन्नास हजार दिलेले आहे. पण पण आमच्या महाराष्ट्र सरकारनं आहे ना काहीच मदत देत नाही बघा स शेतकऱ्यांना. शेतकऱ्याचे बघा हाल होत आहेत. आज शेतकऱ्याचं म्हणणं आहे की पंजाबच्या सरकारनं आहे ना प हेक्टरी आहे ना पन्नास हजार दिलेले आहेत, पण आमच्या महाराष्ट्र सरकारनं आहे ना चार हजार आठ हजार देत आहे. बघा असं दुबळं सरकार म्हणत आहेत शेतकरी. आम्ही मतदान करून तुम्हाला गल्लीपासून दिल्लीपर्यंत बसवले, गल्ली म्हणून तुम्हाला मंत्रिपदापर्यंत नेले, असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. बघा बघा या ठिकाणी शेतकरीची खूप अवहेलना झालेली आहे. तुम्हाला आता एक शेत आहे तुम्हाला दाखवतो, इथं तूर आलेली आहे बघा, तुरी बघा. बा इकडं जे आहे ना सर्व आहे ना इकडं बघा इथं पूर्ण पीक वाहून गेलेले आहे. तरी पीक वाहून गेलं तरी अजून सरकार काय झोपेतून उठत नाही. त्यांनी एसीच्या गाड्यामधून बस काय उतरत नाहीत. आणि तुम्हाला मतदान करून तुम्हाला गल्लीमधून मंत्री बनवले, आलिशान महाल, आलिशान गाड्या, आलिशान बंगले, आलिशान तुम्हाला एकवीस लाखाचं बेड आहे, पण शेतकऱ्यांना <clears throat> अशा मातीमध्ये झोपावं लागते. हा इथं अजून पाणी साचलेले आहे बघा. असे शेतकऱ्याची दयनीय अवस्था झालेली आहे बघा. शेतकरी राजा परेशान आहे. तरी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा हेक्टरी पन्नास हजार तर दे द्यायला पाहिजे. प पंजाब सरकार आहे ना एक छोटंसं राज्य असून तिकडे पन्नास हजार देते आणि आम्हाला अजून एक रुपया खात्यात आला नाही. शेतकऱ्यांचा असा ठावो पडत आहे बघा. हे बघा पाणी अजूनसुद्धा आहे का, पाणीच पाणी आहे, ते पूर्ण आहे ना इथलं पीक वाहून गेलेले, असं काहीच राहिलेलं नाही बघा. अशी दयनीय अवस्था झालेली आहे शेतकऱ्यांची. बघा इकडं सर खड्डे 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 पडलेत शेतानं, पाणी सर्व शेतामध्ये आहे, सर्व वाहून गेलेले, काहीच राहिलेलं नाही. सरकारची काय झोप पडत नाही जोपर्यंत हे सरकार मंत्री मुख्यमंत्री सर्व शेतानं फिरत नाहीत, पायी पायी फिरत नाहीत, तोपर्यंत त्यांना काय काय जाग येत नाही. बघा असं तुम्ही जर मंत्री, शेतकऱ्याचं म्हणणं आहे की मंत्री जे मुख्यमंत्री आहे त्यांनी बाहेर निघून असं चिखलामध्ये एक वेळेस तरी फिरावं, बघावं, म्हणजे त्यांना कळेल की बा शेतकऱ्याचं जीवन कसं आहे, व्यथा काय आहेत हे त्यांना कळेल. बघा पाणीच पाणी आहे.
बघा चौकड आहे ना, पाणीच पाणी, काय कुठं बी जिकडं बघा तिकडं काळं ढोम उडालेले आहे पाणी. पाण्यामुळे सर्व शेती वाहून गेली आहे, काहीच नाही. बघा तुम्हाला दाखवत आहे पूर्ण हे शेती जी आहे ना पूर्ण गेलेली आहे, काहीच राहिलं नाही. बघा काळी भर जमीन राहिलेली आहे, काही पिकले नाही तरी शेतकरी फासावर चाललेत, आत्महत्या करायला लागलेत. एम जी न्यूज महाराष्ट्र चॅनलतर्फे बघा तुम्ही विनंती आहे की तुम्ही आत्महत्या करू नका. आत्महत्या केलं तर काही होत नाही. तुम्ही तुम्ही सरकारला जबाब विचारा. शेतकऱ्याचं म्हणणं आहे की मग मंत्र्यांनी आहे ना खुर्च्या सोडून द्यावे, आलिशान महाल सोडून आमच्या शेतीमध्ये यावावे, असं बघावे, म्हणजे तुम्हाला शेतकऱ्याचं जीवन काय आहे ते कळेल, असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी एम जी न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. बघा शेतकऱ्यांचं असं जीवन आहे. जो शेतकरी तुम्हाला पिकून देतो त्यालाच उपाशी बसावं लागलं आहे. आणि पत शेतकऱ्याचं म्हणणं आहे की प्रत्येकाच्या मंत्र्यावर जे आहे ना खातं जर उघडलं तर कोणाचे पाच हजार कोटी, दहा हजार कोटी, पंधरा हजार कोटी असं त्यांची मालमत्ता आहे. पण इथं शेतकऱ्यांचे इथं खायला मिळत नाहीत, उपाशी बसावं लागलेलं आहे, अशा पाण्यामध्ये राहावं लागलेलं आहे. नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी एम जी न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जावा.